प्राध्यापक शुभदा देशपांडे यांचे भारतीय सणावारांचे महत्त्व या विषयावर व्याख्यान. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेच्या महिला शाखेच्या वतीने संस्था कार्यालय समर्थ संकुल दत्त चौक येथे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व महिला शाखेच्या अध्यक्षा हेमा चिंचोळकर यांच्या अध्यक्षतेखाली हळदी कुंकू व तिळगुळ समारंभ प्राध्यापक शुभदा देशपांडे यांचे भारतीय सणावारांचे महत्त्व या विषयावर व्याख्यान झाले. प्राध्यापक सौ शुभदा देशपांडे म्हणाल्या, हिंदू संस्कृतीतील सर्व सण निसर्गाशी अनुरूप आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा संदेश देणारा असा आहे.
आयुष्यात उजेड निर्माण करण्याचा हा सण त्यांनी आखलेला आहे. आपण बघा, आपणच सण साजरा करतो नाही, आपण आजूबाजूचे गोरगरीब आपल्या घरातले जे काही मेड्स असतात, सर्वंट्स असतात.
डॉक्टर येळेगावकर यांनी सर्व समाजासाठी महिलांनी उपक्रम राबवावे असे आवाहन केले. हेमा चिंचोळकर यांनी आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक मधुरा वडापूरकर यांच्या गीत गायनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित महिला भगिनींना हेमाताई यांच्या हस्ते हळदी कुंकू तिळगुळ देऊन संक्रांतीचे वाण देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक शुभदा कुलकर्णी यांनी केले. क्षितिजा गाताडे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन मधुरा वडापूरकर यांनी केले. कार्यक्रमास ॲडव्होकेट मंगला जोशी, ॲडव्होकेट स्वाती कुरनोरकर, शलाका कुलकर्णी, स्मिता देशपांडे, रोहिणी तडवळकर, संपदा कुलकर्णी, अश्विनी जोशी, प्रमिला तुपलवंडे, ॲडव्होकेट कमरुनिसा बागवान, शोभा बोबे यांच्यासह महिला शाखेच्या पदाधिकारी, मुख्य शाखेचे उपाध्यक्ष दत्तात्रय आराध्ये, विजय कुलकर्णी, कार्यवाह श्याम जोशी, कोषाध्यक्ष सतीश पाटील आदी उपस्थित होते.